नमस्कार. आज वसई कोर्टातील सर्व वकील मंडळी ह्यांनी एक मीटिंग बोलवलेली. ह्या मीटिंगमध्ये सर्व राजकीय मंडळींना आणि सर्व वकील संघटना एकत्र येऊन हायकोर्टाने दिलेली जागा ह्यांना सातबारा त्यांच्या नावी व्हावा आणि त्या जागेवरती बिल्डिंग व्हावी, ह्यामुळे आज येथे मीटिंग झालेली. पुढच्या आंदोलन आणि पुढच्या कार्यक्रमाविषयी सविस्तर इकडचे सिनियर वकील आपल्याला माहिती देतील. साहेब, नमस्कार.
नमस्कार.
साहेब, तुम्ही काय सांगाल आजच्या मीटिंगबद्दल?
आजची मीटिंग जी झाली ती मीटिंग आवश्यक होती. या मीटिंगमध्ये वकील, पक्षकार आणि बाकी सामाजिक कार्यकर्ते आहेत यांचा सहभाग हवा होता आणि तो सहभाग आम्हाला मिळालेला आहे आणि दिवसेंदिवस तो सहभाग वाढत जाणार आहे. शासनाचं एकंदरीत पाहिल्यानंतर मागील 75 वर्षामध्ये शासनाने वसईसाठी काहीच दिलं नाही. मागील 75 वर्षामध्ये जी काही वसई होती आणि आजची वसई याच्यात आमूलक्रम असा बदल झालेला आहे, परंतु कोर्टाच्या बाबतीत जो काही बदल व्हायला पाहिजे तो बदल झालेला नाही. आज कोर्टासाठी आवश्यक अशी इमारतीची गरज आहे, पण त्या इमारतीसाठी आवश्यक अशी जागा नसल्यामुळे आणि शासनाची उदासीनता असल्यामुळे आज वसईतील वकील आणि इतर लोकांना त्रास होत आहे आणि तो त्रास यापुढे होऊ नये म्हणून आजची मीटिंग ही बोलवण्यात आली होती.
साहेब, शासन तुम्हाला वारंवार वेगवेगळी जागा अलॉट करते, परंतु तुमच्याकडे ती जागा उपलब्ध होत नाही, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
शासनाने पूर्वीपासून कोर्टासाठी कुठली तरी जागा ठेवायला पाहिजे होती. यापूर्वी वसई तालुक्यामध्ये सिडको प्राधिकरण होतं, परंतु त्यांनी जे प्लॅनिंग तयार केलं त्याच्यामध्ये सुद्धा आमच्या कोर्टासाठी जागा उपलब्ध करून दिलेली नाही आहे आणि शासनाच्या ज्या बऱ्याचशा जागा आहेत त्याच्यामध्ये अतिक्रमण आहेत आणि कुठे कुठे वादविवाद चालू आहे. त्यामुळे शासनाने आम्हाला देताना आताची जी जागा आहे ती जागा जर आम्हाला दिली तर ती सर्व वसई तालुक्यासाठी, सर्व पक्षकारांसाठी कन्व्हिनियंट होईल. त्यामुळे आत्ताची जागा दिलेली आहे तीच त्यांनी या ठिकाणी कन्फर्म करावी, त्याच्यात कुठलाही फेरबदल करू नये, एवढी आमची शासनाला विनंती आहे.
आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्त्या डॉमिनिका डाबरे मॅडम देखील आहेत. मॅडम, तुम्ही ह्यांच्या वकील संघटनेला तुम्ही कशा प्रकारे मदत करणार आहात?
नाही, आज आपण कोर्टात जर आलो तर कोर्टाची जी अवस्था आपण बघितली ते सर्वसामान्य माणसाला आणि आमच्यासारख्या पक्षकारांना त्याचा खूप त्रास होत असतो. या ठिकाणी कोणत्याही सोयी सुविधा नाही आहेत, नाही टॉयलेटची व्यवस्था, नाही बसण्याची व्यवस्था. पक्षकारांना तर नाहीच नाही, पण या ठिकाणी कार्य करणाऱ्या वकिलांना आणि न्यायाधीशांना देखील या ठिकाणी ज्या सुविधा मिळायला पाहिजे ते मिळत नाहीत. जागा सुद्धा खूप अपुरी आहे आणि त्यामुळे तुम्हाला कल्पना असेलच की 55,000च्या वर या केसेस आहेत त्या प्रलंबित आहेत व्यवस्थित जागा नसल्यामुळे. तर आमचं एकच म्हणणं आहे की सरकारने इतर जागा जशा तुम्ही फिरवतात, ज्या बागायतीच्या वगैरे जागा असतात त्यातून तुम्ही रेसिडेन्शियल वगैरे करतात, मग ही जी लोकांसाठी हवी असलेली जी जागा आहे ती ताबडतोब तुम्ही का देऊ नये? आणि त्याकरता आम्ही त्यांच्या बरोबर आहोत, त्यांच्या बरोबर नाही तर त्यांच्यापेक्षा दोन पावलं पुढे देखील जायला तयार आहोत. कारण काय, हा प्रश्न केवळ त्यांचा नाही तर आमच्या सर्वसामान्य माणसांचा हा प्रश्न आहे. आणि आता त्या दृष्टीने जी सभा झाली या सभेमध्ये एक आंदोलन करण्याचा 9 ऑगस्टला आंदोलन करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे, मी वकिलांबरोबर सर्वसामान्य जनतेला देखील आवाहन करील की आपल्यासाठी लढत आहेत, आपण देखील त्यांच्याबरोबर राहून या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी होऊया.
जज सर, तुम्ही काय सांगाल?
आपल्याला आता ह्या सभेनंतर कल्पना आलेलीच असेल की वकिलांचा जो ह्या जमिनीसाठीचा लढा जो आहे तो गेल्या 15 वर्षापासूनचा आहे. सुरुवातीला आम्हाला आचोळे येथील जमीन दिली, ती जमीन अयोग्य होती, त्यामुळे ते जे प्रकरण होतं तेही बारगळलं. त्यानंतर आम्हाला उमेळे गावातील जमीन दाखवली, तेथे देखील काही विवाद असल्यामुळे ती जमीन आम्हाला मिळू शकली नाही. त्यानंतर सनसिटी विभागामध्ये आम्हाला जमीन दाखवण्यात आली, तेथे देखील तोच प्रकार होता, विवादामुळे ती जमीन मिळाली नाही. आणि त्यानंतर माननीय उच्च न्यायालयाच्या सँक्शननुसार आम्हाला आता सध्याचं जे उपविभागीय अधिकारी यांचं कार्यालय आहे त्या भोवतालची जमीन जी आहे ती 110 गुंठे जमीन असून त्याच्यापैकी 58 गुंठे जमीन देण्याचं आम्हाला हायकोर्टानं सँक्शन दिलेलं आहे. त्यानुसार आता आम्ही हा जो सातबारा किंवा प्रॉपर्टी कार्ड म्हणा जे PWD डिपार्टमेंटच्या नावावर आहे त्याच्यातील 58 गुंठे जमीन ही वसई न्यायालयाच्या नावाने व्हावी यासाठी आम्ही सर्व करस्पॉन्डन्स पाठपुरावा सुरू केलेला आहे. परंतु शासनाचं तितकं आम्हाला सहकार्य लाभत नाही, तिकडे तितकीची सकारात्मकता दिसत नाही. आम्ही जी काही करस्पॉन्डन्स करतो त्याच्यामध्ये त्रुटी काढून ती त्याबाबतचा नव्यानं अहवाल मागवणं हे सगळं आता शासन दरबारी सुरू आहे. आम्ही नियमितपणे पाठपुरावा करतो, आम्हाला अशीच उडवाउडवीची उत्तरं दिली जातात, परंतु आम्ही काही आता ही जी आमची सगळी प्रक्रिया आहे त्याचा पाठ काही सोडणार नाही. आम्ही नेटाने ह्यासाठी लढू आणि त्यासाठी आज सभा जी आहे ती सर्व वकिलांची, पक्षकारांची, सामाजिक संघटनांची, राजकीय नेते मंडळींची बोलावली होती. त्यामध्ये सर्वानुमते असा निर्णय घेण्यात आला की जी जागा प्रस्तावित आहे कोर्टासाठी ती जर जागा दिली नाही तर त्यासाठी आंदोलनात्मक पवित्रा जो आहे तो आता ह्यापुढे वकील आणि सगळे पक्षकार आणि सामाजिक संघटना घेतील आणि त्यासाठी सर्व राजकीय पक्ष वसई तालुक्यातील तितक्याच हिरिरीने आमच्यासोबत सहभागी होतील असं आश्वासन त्यांच्या सर्व प्रमुख नेत्यांनी येथे दिलेलं आहे. आम्ही सर्वजण त्यांचे मनापासून आभारी आहोत.
सर, तुम्ही काय सांगाल?
माझं एवढंच म्हणणं आहे की आज आपण बघतो तर सर्व लोक सांगतात की कोर्टामध्ये फक्त काय मिळते, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. हे का मिळते की कारण कोर्टामध्ये जागा नाही, स्टाफ नाही आहे, जजेस नाही आहेत आणि जजेसना बसण्यासाठी जे अधिक जजेस पाहिजे त्यांच्यासाठी कोर्टरूम नाहीच आहे. त्यासाठी आज सर्व खटले प्रलंबित आहेत. माझ्याकडे एक केस आहे 1973, म्हणजे माझ्या जन्माच्या पूर्वीची, आज 51 वर्ष झाले त्या केसला. का मिळत नाही की त्याच्यामध्ये काय कारण असतील, पण आज जर ते हे न्यायव्यवस्था बरोबर असले असते तर ते केसचा निकाल लवकर लागला असता. म्हणजे एक केसला जर न्याय मिळण्यासाठी 51 51 वर्ष लागत असेल तर कशा प्रकारे लोकांना न्याय मिळेल? आणि न्याय मिळण्यासाठी प्रॉपर आपल्याला जागा पाहिजे, प्रॉपर स्टाफ पाहिजे, जजेस पाहिजे जास्त. त्यासाठी जे आज मिटिंग झाली आणि मिटिंग बरोबर ठरवण्यात आलं की लवकरात लवकर जे आम्हाला जागा आम्ही हायकोर्टात अलॉट केलेली आहे ते देण्यात यावं. जर नाही दिलं तर येत्या 9 तारखेला आम्ही धरणे करून सर्व नागरिकांना पक्षकारांना घेऊन, तसे पॉलिटिकल जे आहेत आपले राजनैतिक लोक आहेत सर्व घेऊन आपण 9 तारखेला धरणे मोर्चा करू, हे मी आवाहन करतो.
तर आता आपण बघितलं वसई कोर्टामध्ये कोर्ट रूम किंवा आलेल्या पक्षकारांना बसण्यासाठी किंवा त्यांच्या ज्या गरजा असतात त्या इथे भागू शकत नाही, त्यामुळे केसेस भरपूर पेंडिंग राहत असतात. आता सर्व वकील मंडळी आणि राजकीय मंडळी एकत्र झालेली आहे आणि वसईसाठी एक चांगली जागा आणि त्या ठिकाणी चांगली कोर्ट बिल्डिंग रेडी होण्यासाठी सर्व आंदोलन करणार आहेत. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह धनंजय ठाकूर, नमस्कार.